हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे, पण परंतु दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या वेळी देखील दंगल घडवण्याचा प्रयत्न.
झाला ना, मिरजेला आणि सांगलीला दंगल झाली आणि काँग्रेस मिरजेची सीट कधी नव्हे ती हरली. वेल प्लॅन्ड असतं हे सगळं, वेल प्लॅन्ड. निवडणुकीच्या आधीच दंगे कसे काय होतात? पोलिसांना माहित आहे की इथे काहीतरी घडणार, तरी पोलीस अडवत नाही. का अडवत नाही? सांगलीच्या मिरवणुकीत गडबड होणार हे पोलिसांना माहिती होतं दोन हजार नऊ साली. तो सलमान खानचा कुठला तरी पिक्चर लागला होता सांगलीमध्ये, त्या थिएटरवरती दगडफेक झाली, दंगा. त्याच्या मागे सगळ्यांना माहिती आहे संभाजी भिडे होता. नाही झाली अटक. दुर्दैवाने तेव्हा आमचं सरकार होतं तरी आम्ही काही करू शकलो नाही. या संभाजी भिडे भिडे विरुद्ध आम्ही आज बोलत नाही, मी दोन हजार एक सालापासून या संभाजी भिडे विरुद्ध बोलतोय. कारण हा विकृत, अत्यंत धर्मवेडा, अत्यंत जातीवादी जो माणूस हे म्हणू शकतो की माझा मनू हा तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ आहे, त्याला काय म्हणायचं? जो मनू म्हणतो की ह्या सगळ्या महिला, या स्त्रिया त्या फक्त भोगण्यासाठी म्हणजे वासनेने बरबटलेले असतात, त्या मनूला त्याचा माप बांधतो. हा खरा आधुनिक जगात युगातला महाराष्ट्रातला मनू आहे. आणि त्या मनू समोर हे सरकार गुडघे घालतं, ते गुडघे. हे स्वातंत्र्य हणलं हळद दळबदरी स्वातंत्र्य आहे. महात्मा गांधींनी मेहनत घेतली, बारा बारा वर्ष जेलमध्ये राहिले, राहिले. भगतसिंगांनी फाशीवर गेले, अनेक जण फाशीवर गेले, सुभाषचंद्र बोस लढले, लोकमान्य टिळक लढले, ते दळबदरी होते काय? आणि महाराष्ट्र सरकारला काय लाजही वाटत नाही की आपल्या स्वातंत्र्याला, स्वातंत्र्य लढायला दळबदरी माणूस, दळबदरी म्हणणारा माणूस आजही रस्त्यावर मोकाटपणाने फिरतोय आणि तो दंगली पेटवतोय, आपल्याला काहीच वाटत नाही. का आपल्याला निवडणुका जिंकायच्या? मग ते भिडेने जिंकून दिल्या काय?
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड, शेगाव, दुमाला, पंढरपूर जिल्हा, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.